नमस्कार, मी Nilesh Vasave. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत जे आपण महाराष्ट्रातील सगळे प्रशिक्षणार्थी 5 महिन्याच्या कालावधी वाढायला पाहिजे यासाठी आपण आंदोलन केले, दिंडी काढली आणि त्या या मेहनतीने आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना यश भेटलं आणि 5 महिन्याचा कालावधी वाढून आला. तसेच तसेच या संपूर्ण कार्याला आदरणीय तुकाराम बाबांचे आपल्याला योग्य ते मार्गदर्शन भेटलं आणि त्या मार्गदर्शनाने आपण 5 महिन्याचा GR काढून घेतला शासनाकडनं. त्याच्यानंतर 2/4/2025 रोजी महाराष्ट्र शासन कौशल्य डिपार्टमेंट अधिकृत आपल्याला परिपत्रक निघालं आणि त्या परिपत्रकमध्ये अशी माहिती दिली गेली की प्रशिक्षणार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून संबंधित आस्थापनेला जॉईन व्हायचं असं करून त्या परिपत्रकमध्ये स्पष्ट लिहिलेले आहे की 30 एप्रिल महिन्याच्या 30 तारखेच्या आज सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे आणि संबंधित जे डिपार्टमेंट राहणार त्यांचे जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करून त्यांना संबंधित आस्थापनेला जॉईन करण्यात यावे. तरी या माहितीने सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं आणि रजिस्ट्रेशन करून सुद्धा अजून संबंधित आस्थापनेला जॉईन नाही होत आहे. अशी ही प्रॉब्लेम संपूर्ण महाराष्ट्राची प्रॉब्लेम आहे. तर ही प्रॉब्लेम आम्ही आदरणीय तुकाराम बाबांनी सांगितली आणि आदरणीय तुकाराम बाबांनी याच्यावर उपाय आयोजनचं नियोजन केलं आहे. आज क्रांतिसिंह नाना पाटील चौक, सांगली येथे ठीक 11 वाजता आदरणीय तुकाराम बाबांनी पत्रकार परिषदचे आयोजन केलं आहे आणि त्या पत्रकार परिषदेच्या आयोजनमध्ये बरेच अशा प्रशिक्षणार्थींची समस्या आहे महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थींची की जे आपण सांगत आहे की आमचं रजिस्ट्रेशन झालं आहे, संबंधित आस्थापना जॉईन होत नाही. परत शिक्षकांचं आहे की नवीन वर्षामध्ये जूनमध्ये जॉईन व्हायचं की आता जॉईन व्हायचं. बरेच असे जिल्हे आहेत तिथे अर्धे प्रशिक्षणार्थी जॉईन झाले आहे, अर्धे तालुक्यामध्ये जॉईन झाले आहेत. बरेच असे जिल्हे आहेत तिथे एकही प्रशिक्षणार्थी जॉईन झाला नाही. आता समजा आरोग्य डिपार्टमेंट असो किंवा अदर डिपार्टमेंटवाले असो, तिथेही त्यांना ऑर्डर देऊ देऊ करून आतापर्यंत GR निघून 1 महिना 10 दिवस होऊन गेला आहे, तोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना संबंधित आस्थापनेवर जॉईन केलं नाही. म्हणून ही खूप मोठी समस्या आहे महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी आणि त्या समस्यांचे निवारण करण्यासाठी आदरणीय तुकाराम बाबांनी आज पत्रकार परिषद ठीक 11 वाजता हे आयोजन केलं आहे. तर सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना मी विनंती करेल की जसं आपण जेव्हा देहू ते दिंडीचं आयोजन केलं होतं, बाबांना समर्थन दिलं होतं किंवा बाबांच्या प्रत्येक कार्याला समर्थन दिलं होतं, तर आता जे प्रश्न आहे प्रशिक्षणार्थ्यांचे की आस्थापनेला आपण रजिस्ट्रेशन करून सुद्धा अजून आतापर्यंत जॉईनिंग ऑर्डर देत नाही किंवा हे त्या समस्या आहे, त्या समस्यांच्या निवारणासाठी ही पत्रकार परिषदेचं आदरणीय तुकाराम बाबांनी आयोजन केलं आहे. योग्य तो न्याय आदरणीय तुकाराम बाबा हे आपल्याला या कार्यकालीन दिवसामध्ये जर आपल्याला प्रशिक्षणार्थ्यांना आस्थापनेच्या जॉईनिंगचा मार्ग नक्कीच काढून देणार. जसं आदरणीय तुकाराम बाबांनी आपल्याला 5 महिन्याचे GR आणून दिला, तसं जे या पत्रकार परिषदेनुसार जे प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न आहे की आम्हाला संबंधित आस्थापनेला जॉईन करून घेत नाही, हे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा या प्रश्नांचे पुढचं नियोजन काय राहणार किंवा पुढचं आयोजन आपण काय करायला पाहिजे या प्रशिक्षणार्थ्यांसाठी की यांना लवकरात लवकर आस्थापनेवर जॉईन करून घ्यायला पाहिजे सरकारने, या हेतूने ही पत्रकार परिषद नेमली आहे. तर सगळ्या पूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांनी जे 11 वाजता जे पत्रकार परिषद जे आदरणीय तुकाराम बाबांनी जे आयोजन केलं आहे त्याच्याकडे आपलं एक लक्षवेधी असू द्यायचं आहे आणि त्या पत्रकार परिषद अधिकृत आपल्याला आदरणीय तुकाराम बाबा काय मार्गदर्शन करेल, काय पुढचं नियोजन राहणार आस्थापनेला जॉईन करण्यासाठी किंवा काय शासनाकडनं आपण कोणती हाक करून आपले हे प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न आहे ते सोडून घेऊ, या हेतूने एक पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. तर तरी या पत्रकार परिषदेची जी लाईव्ह अपडेट राहणार किंवा जी माहिती आदरणीय तुकाराम बाबा देणार ते आवर्जून सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी जाणून घ्यायची आहे व योग्य तो मार्गदर्शन जे बाबा आपल्याला करतील त्याचं आपण सहकार्य करायचे आहे. सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.